SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा आवाज.
कोगनोळीत वादळी वाऱ्याच्या पावसामुळे लाखो रुपयाचे नुकसान. कोगनोळी, तालुका निपाणी येथे दिनांक 25 रोजी रात्री 9:30 ते 10च्या दरम्यान वादळी वाऱ्यासह मध्यम प्रमाणात पाऊस पडला आहे. या वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे येथील अनेक घरांचे छत उडून गेले आहेत. अनेक घरांची भिंती कोसळल्या असून अनेक व्यावसायिकांच्या दुकानाचे छत उडून भिंती कोसळल्याने या पावसामध्ये सुमारे लाखो रुपयाचे नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. यामध्ये गुरव नाल्यानजीक असलेल्या तौसिफ मुल्ला यांचे शीतपेयाचा स्टॉल शेकडो फूट उडून गेला आहे. मुझफ्फर मुल्ला, वसंत वरोटे यांचे मोठे नुकसान झाले आहे. त्याचबरोबर मनसूर शेंडुरे, साबूर शेंडुरे यांचे दुकानगाळे जमीनदोस्त झाले आहेत. इक्बाल नायकवडी, मुबारक शेख, शाबान मुल्ला यांच्या पत्र्याचे शेडचे नुकसान झाले आहे. तर प्रकाश माने यांच्या शेडचे आणि प्रभाग क्रमांक 8 मधील बाबासाहेब आवटे यांच्या घरावरील सिमेंट पत्रे उडाले आहेत. ही माहिती मिळताच ग्रामपंचायत व तलाठी कार्यालयातील अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. प्रशासनामार्फत पंचनामा केल्यानंतरच किती नागरिकांचे नुकसान झाले आहे हे समोर येईल. या वादळी वाऱ्यासह नुकसान झालेल्या पावसामुळे पीडित नागरिकांकडून प्रशासनामार्फत पंचनामा करून नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी समोर येत आहे. या झालेल्या नुकसानामुळे स्थानिक व तालुका प्रशासन पंचनामा करून किती मदत जाहीर करेल याकडे सर्वांचे लक्ष आहे.